नमस्कार. पोटात जर जंत झाले तर तब्येत बिघडायला वेळ नाही लागत. मी डॉक्टर खुशबू आज तुम्हाला परजीवी म्हणजे पोटात होणाऱ्या जंतांपासून बचाव करण्यासाठीचे उपाय सांगेन. तुम्हाला माहिती आहे का, मुलंच नाही तर मोठी माणसंही जंताचे शिकार होतात. बऱ्याचदा घाणेरड्या गोष्टींना हात लावल्यावर हाताला लागलेला मळ साफ केला नाही तर जंत शरीरात प्रवेश करतात. खूपदा न धुतलेली फळं, भाज्यांसोबत जंतांची अंडी पोटात जातात. हे इतके सूक्ष्म असतात की नजरेने आपल्याला दृष्टीस येणं शक्य नाही. तोंडाला हात लावायच्या आधी साबणाने हात धुतले नाही तर जंतांची अंडी पोटात जातात आणि तिथे जंत वाढीला लागतात. एकदा का जंत शरीरात गेले की आपल्या मुलांना मिळणारे पोषक घटक ते खायला सुरुवात करतात. जेव्हा शरीराला योग्य पोषण मिळत नाही तेव्हा मग रक्ताची कमी, अतिसार, पेचीस, कुपोषण यासारख्या आजारांच्या समस्या निर्माण होतात. जर मुलं जंताची शिकार झाली तर त्याचा मुलांच्या शारीरिक आणि मानसिक पातळीवर वाईट परिणाम होतो. मुलांचा या आजाराच्या समस्येपासून बचाव करायचा असेल तर जंताचे औषध त्यांना आवश्यक द्यायला पाहिजे. स्वच्छतेच्या काही नियमांचे पालन करून आपण या प्रकारच्या समस्यांपासून सुटका मिळवू शकता. जसं की जेवण बनवताना, जेवताना, मुलांना जेवण भरवण्यापूर्वी साबणाने हात धुणं गरजेचं आहे. त्याचप्रकारे प्रत्येक वेळी शौच करून आल्यानंतर साबणाने हात धुतलेच पाहिजेत. शौचालयाचा वापर करा. चप्पल किंवा बूट घालून ठेवा. शुद्ध आणि स्वच्छ पाणी प्या. लक्षात ठेवा, जेवण पूर्णपणे शिजलेलं असावं. भाज्या आणि फळं नेहमी स्वच्छ पाण्याने धुवा. आपली नखं लहान आणि स्वच्छ ठेवा. काळजी नका करू. मुलांचं जंतांपासून बचाव करणारं औषध स्वस्त आणि प्रभावी आहे. हे औषध आपल्या जवळच्या आरोग्य कर्मचाऱ्याकडे किंवा डॉक्टरांकडे उपलब्ध असेल. तुम्हाला माहितीये, जगभरात सगळीकडे मुलांना जंतांचे औषध दिले जाते. आपली मुलं 1 ते 3 वर्षाच्या दरम्यान असतील तर वर्षातून दोनदा नियमितपणे त्यांना जंतांच्या औषधाचा डोस द्या. या औषधाच्या डोसाविषयी अधिक माहितीकरिता आपल्या आशाताईसोबत किंवा ANM सोबत नक्की बोलून घ्या.